मंगळवेढ्यामध्ये एखाद्या क्राईम पेट्रोलच्या एपिसोड किंवा साऊथ मूवीच्या सस्पेन्स थ्रिलर पिक्चरसारखी घटना घडली आहे. किरण सावंत हिच्या चुलत सासऱ्याने किरणच्या घरी फोन करून सांगितलं, तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे, तिने स्वतःला जाळून घेतलं आहे. किरणच्या घरचे घटनास्थळी पोहोचले, शोक करू लागले. त्यांनी सांगितलं, आमच्या मुलीने आत्महत्या केली नाही, हिची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये किरणचा नवरा नागेश सावंत याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी गवताच्या गंजीमध्ये जळालेली बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली. किरणला एक मुलगा देखील होता. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्ट जेव्हा आले तेव्हा पोलिसांच्या आणि गावकऱ्यांच्या आणि नातेवाईकांच्या पायाखालची जमीन सरकली. पोस्टमॉर्टममध्ये निष्पन्न झाले की मेलेली महिला ही किरण सावंत नव्हती. किरणचा नवरा नागेश याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, परंतु ही बॉडी किरणची नव्हती. पोलिसांनी गावामध्ये सूत्र हलवली. गावामध्ये नक्की काय घडलं होतं याचा तपास सुरू केला. तेव्हा त्यांच्यासमोर एक गोष्ट आली. किरण बरोबर एक प्रियकर होता. या दोघांनी मिळून या गवताच्या गंजीमध्ये कोणाला तरी टाकलं होतं आणि गंजीला आग लावून दिली होती. परंतु गंजीतून कोणाचाही आवाज येत नव्हता, त्यामुळे त्या बघितलेल्या लोकांनी जास्त लक्ष दिलं नाही. ही घटना जेव्हा पोलिसांना कळाली तेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला. मंगळवारी किरण आणि तिचा प्रियकर पोलिसांना साताऱ्यामध्ये सापडले. या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी सुरू केली. यामध्ये काही धक्कादायक खुलासे झाले. किरण आणि तिच्या प्रियकराने पंढरपूरमधून एका वेडसर महिलेला पकडून आणलं होतं. त्यांनी तिचा खून केला होता आणि त्याच महिलेला या गवताच्या गंजीमध्ये टाकून जाळून दिलं होतं. गंजीमध्ये त्या महिलेला पेटवून दिल्यानंतर लगेचच किरणच्या प्रियकराने किरणला सांगोला इथं बसस्टॉपवर सोडून तो लगेच गावामध्ये परत आला होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा घरचे कुटुंबीय गावकरी तिथे शोक करत होते, हाही त्यांच्या दुःखात समाविष्ट होता. कोणालाही किरणच्या प्रियकरावरती शंका आली नव्हती. किरणला तिच्या प्रियकराबरोबर पुढचं आयुष्य जगायचं होतं, त्यामुळे तिने एक मुलगा असताना देखील एका मतिमंद महिलेचा खून केला होता. स्वतःच्या नवऱ्याला या खुनामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्या वेडसर महिलेला यांनी कुठून आणलं होतं? पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतलेलं असून पुढील सर्व चौकशी पोलीस करत आहेत.